कशा पद्धतीने गुण मिळवलेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला आहे?
रयत शिक्षण संस्थेच्या यशाची परंपरा कायम राखत आज आमच्या विद्यालयाने स्वर्गीय सो एस के सोमय्या प्राथमिक विद्यालयाने नुकत्याच झालेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्य गुणवत्ता यादीमध्ये तीन विद्यार्थी आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये तब्बल अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलेले आहे. या यशामागे आमच्या विद्यालयाच्या प्रेरणास्थान रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आदरणीय मीनाताई जगधने यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच आमच्या विद्यालयातील सर्व वर वर्ग शिक्षक, विषय शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आहे, त्यामुळेच हे यश आम्हाला मिळालेले आहे. आणि या यशा या यशामुळे विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी श्रीरामपूर शहरामधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि महात्मा गांधी चौकामध्ये या विद्यार्थ्यांचे विविध मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले, सत्कार करण्यात आले. याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटत आहे. विद्या यामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि पुढील त्यांना पुढील.
आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आठवी गुणवत्ता करायचे. त्यानंतर मार्गदर्शक शिक्षक श्रीमती विजय निकम पाटील साहेब यांनी परिवाराचे दोन्ही विद्यार्थी प्रथम या सर्व.
एक मिनिट.